शेतकरी मित्रांनो, आपला ॲग्रीनियरचा हाय pressure washer आहे. या प्रेशर वॉशरच्या मदतीने आपण जनावरे कशा प्रकारे धुवू शकतो हे बघू शकता की आपली म्हैस आहे, आपली जनावर धुण्यासाठी हे प्रेशर बघा त्यांनी कशा प्रकारे ऍडजस्ट केलेलं आहे. यामध्ये जनावरांना कोणताही त्रास होणार नाही आणि आपलं जे धुण्याचं काम आहे, आपली जनावरं जी धुतली पाहिजेत ते कशा प्रकारे काम करते लाईव्ह तुम्ही बघू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपला जो गोटा आहे, गोटा कशा प्रकारे धुतोय, हे मशीन कशा प्रकारे आपण प्रेशर ऍडजस्ट करू शकतो याचा लाईव्ह डेमो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. बघू शकता की त्यांनी कशा प्रकारे गोटा धुतलेला आहे, ज्यामध्ये आपण जे प्रेशर आहे ते ऍडजस्ट करू शकतो आणि आपल्या शेतकरी बांधवांच्या कशा प्रकारे हे मशीन फायद्याचं आहे याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो गोटा आहे कशा प्रकारे धुतलेला आहे तुम्ही लाईव्ह बघू शकता. आधी कसा होता, आता कसा धुतलेला आहे, पहिल्यासारखा नवा गोठा स्वच्छ दिसतोय, ज्यामध्ये आपल्या गुरांना कोणताही त्रास होणार नाही, कोणताही रोग होणार नाही. स्वच्छता जर असली तर त्यामध्ये रोगराई होणार नाही. agrineerचा pressure washer आहे, यामध्ये याची खासियत अशी आहे की ज्यावेळी आपले ज्या गनमधला लिव्हर आहे तो आपण सोडू त्यावेळी आपलं मशीन आहे ते जागेवर थांबतं. यामध्ये बघू शकता हे मशीन थांबलेलं आहे. त्यानंतर आपण ज्यावेळी हा लिव्हर दाबू त्यावेळी मशीन पुन्हा एकदा चालू होत आहे. याचं प्रेशर तुम्ही बघू शकता, नॉर्मल प्रेशर आहे, बघू शकता प्रेशर गेजमध्ये 20 आहे, 20 वर आहे ते आपलं ॲव्हरेज प्रेशर आहे. यामध्ये आपलं नॉर्मल आपण हे आहे ते क्लिनिंग करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हा car washer कशा प्रकारे चालतोय लाईव्ह बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेतकरी बांधवांकडे आलेलो आहे, त्यांनी आपला car washer खरेदी केलेला आहे. त्यांच्याकडे 20 ते 22 जनावर आहेत. आज त्यांच्या तोंडून ऐकू की त्यांनी आपला car washer खरेदी केल्यानंतर आज आपला हाय क्वालिटीचा जो pressure washer आहे खरेदी केल्यानंतर त्यांना काय फायदा झाला, ह्याच्या आधी त्यांना किती वेळ लागत होता आपला गोठा धुण्यासाठी, जनावर धुण्यासाठी, ते त्यांच्या तोंडून ऐकूया. सर्वप्रथम नमस्कार, agrineer मी तुमचं स्वागत करतो.
नमस्कार.
आपण आपल्या कंपनीकडून जो car washer खरेदी केला, ह्याच्या आधी तुम्हाला किती वेळ लागत होता आणि आज जो car washer वापरल्यानंतर कशा प्रकारे फायदा होतोय हे आपल्या शेतकरी बांधवांना थोडंसं सांग.
ह्याच्या अगोदर 2 तास जायचे मोटरने, आता तास तास जास्त झाला, तास पण लय झाला.
बरोबर. आपल्याकडे किती
20 20 20 जनावर आहेत आपल्याकडे.
20 जनावर आहेत. शेतकरी मित्र, त्यांच्याकडे 20 जनावर आहेत, ती धुण्यासाठी त्यांना 2-2.5 तास लागत होते. आज त्यांचं काम ते 1 तासावर आलं आहे, कारण जनावर जास्त आहेत, त्यांना पहिला त्रास होत होता. आता ह्या मशीनचा खरंच तुम्हाला फायदा होतोय यामध्ये आपण
होतोय. त्यामध्ये आपल्याला प्रेशर आहे पाहिला असा, त्याला धुण्यासाठी, खालचं धुण्यासाठी प्रेशर असा सपाट पण आहे, असं उभा पण जाऊ शकतो.
बरोबर ऍडजस्टेबल आहे,
ऍडजस्ट करायसाठी भरपूर याला काय सिस्टम आहे.
बरोबर.
त्यामुळं
त्यामुळे जनावरांना ज्यावेळी आपण धुतो त्यावेळी प्रेशर कमी ठेवा,
आणि पाण्याची कमतरता कमी होऊ लागते.
कमी पाण्यामध्ये चांगल्या प्रकारचे धुवून होते. आणि आपल्या जनावरांना धुण्यासाठी किती प्रेशर ठेवावं आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
ह्याच्यावर ऍडजस्ट करण्यासाठी दिलेलंच आहे पंप.
बरोबर.
पंप ऍडजस्ट करण्यासाठी दिलेला. आपली
आपण त्याला शेतकरी मित्रांनो नोझल दिलेला आहे. नोझल जो ऍडजस्टमेंट आहे, जे प्रेशर आहे ते आपण ऍडजस्ट करू शकतो. ज्यावेळी आपण जनावरांना धुवायचंय त्यावेळी आपलं प्रेशर कमी ठेवावं आणि ज्यावेळी आपल्याला हा गोठा धुवायचा आहे त्यावेळी प्रेशर तुम्ही वाढवावं. आपल्याला फ्रिक्वेन्सीवरती कळतं किती प्रेशर आहे ते आपल्याला असं बघितलं तरी लक्षात येतं. तर हाय प्रेशरनं फक्त गुरं धुवू नका आणि हाय प्रेशरनं आपलं क्लिनिंगचं काम करा आणि आपल्या नॉर्मल प्रेशरनं आपली गुरं धुवा. अशा प्रकारे हा वापरायला अतिशय सोपा आहे. हे वापरायला अतिशय मशीन सोपं आहे का? आणि त्यानंतर ती पाणी भरायचं फ्रेमिंग सिस्टीम ही कशी वाटते तुम्हाला?
पाणी काय बारकी किलोमीटर चालू ठेवली बादली जरी चालतंय आणि ती नेण्यासाठी कुठेही उपयोग अवेलेबल आहे.
बरोबर, इझी टू कॅरी.
म्हणजे इथून तिथं नेण्यासाठी पण ती हे.
बरोबर. ते जे प्रेशर आहे 150 बार पर्यंत प्रेशर येते, ते सफिशियंट आहे का तुम्हाला? ते आहे का तुम्हाला चालतंय का की अजून जास्त पाहिजे?
चालतंय चालतंय ना, एवढं मापात आहे आपल्याला
मापात आहे. त्यामध्ये आपलं तुमचं क्लिनिंग पण होते, गोठा धुतोय आणि गुरं पण धुतात, एक प्रकारे फायद्याचा आहे.
क्लीन पण.
हा जो car washer आहे तो एकंदरीत तुमच्या फायद्याचा आहे का आपल्या शेतकरी बांधवांना एकदा सांगा.
हा car washer तसा एक नंबर आहे. आपली म्हशी पण धुवून निघणार, खालचा कोबा धुवून निघणार आणि वेळ वाचणार आणि कमी पाण्यात जास्त धुवून होणार.
बरोबर, जास्त धुवून होणार, एकंदरीत शेतकऱ्यांचा तो फायद्याचा आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा जो car washer आहे तो आपल्या शेतकरी बांधवांच्या कशा प्रकारे फायद्याचा आहे, कारण agrineer ही कंपनी शेतकऱ्यांसाठी मशीन घेऊन येत असते. car washer आपल्या बाकीचे आपले ज्यांना गाडी आहे गाडी धुण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे, पण आपल्या शेतकरी बांधवांच्या कशा प्रकारे तो फायद्याचा आहे हे सांगणं आणि हे आमचं दाखवणं आमचं काम आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा car washer आपल्या शेतकरी बांधवांच्या सुद्धा फायद्याचा आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो गोटा आहे कशा प्रकारे धुतलेला आहे आपला agrineer कार वॉशरच्या मदतीने, हाय क्वालिटीचा प्रेशर वॉशर आहे, त्याच्या मदतीने कशा प्रकारे हे स्वच्छ झालेलं आहे गोटा तुम्ही बघू शकता. आपल्या शेतकरी आपल्या गुरांना कोणताही याचा त्रास होणार नाही, रोगराई होणार नाही आणि आपली स्वच्छता असली की आपल्या गुरांना कोणता त्रास होणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे जो आपला हाय क्वालिटीचा जो प्रेशर वॉशर आहे हा खरंच शेतकरी बांधवांच्या फायद्याचा आहे. आज एवढा मोठा गोटा आहे की आपलं हे मशीन चांगल्या प्रकारे धुतंय आणि आपल्या शेतकरी बांधवांचं हे मशीन फायद्याचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा हाय क्वालिटीचा प्रेशर वॉशर खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर होतो त्यावर संपर्क करा आणि याला मिळते 1 वर्षाची गॅरंटी आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री होम डिलिव्हरी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा car washer खरेदी करण्यासाठी नक्कीच संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.